सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह आर्द्रा पुष्करिणी पुष्टि पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनगामिनीं यस्या हिरण्यं प्रभूतं गावो दाशोऽश्वान् विधेयं पुरुषाणहम्। हरि ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह ताम् आवह जातवेदो लक्ष्मी मोहिनीं श्रियं देवी मुखं वै श्रीमादेवी जुष्करां कासोऽस्मिता हिरण्यप्राकारां आर्द्रा ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीं नक्षत्रातावृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षवद्बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मी उपैतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं ददातु मे। क्षुत्पिपासामला ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिं संयुज्य सर्वाद्विर्वेगवात् गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं। मनसा कामाकूति वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीशैतायशः। नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
ग माळ हिच्या वाहिली घटाला, पहिली पानाची ग माळ हिच्या वाहिली घटाला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला. लाल पातळ हिरवी चोळी, लाल पातळ हिरवी चोळी, हळद कुंकू लावलंय भाळी, हळद कुंकू लावलंय भाळी. वैजयंतीची गमाळ हिच्या घातली घटाला, वैजयंतीची गमाळ हिच्या घातली घटाला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला. हिच सौ नवरात्रात हिचा उपास करतात, हिचा उपास करतात. पहिली पानाची गमाळ हिच्या वाहिली घटाला, पहिली पानाची गमाळ हिच्या वाहिली घटाला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसाच नवरात्र हळद कुंकू लावलंय भाळी, हळद कुंकू लावलंय भाळी. वैजयंतीची गमाळ हिच्या घातली घटाला, वैजयंतीची गमाळ हिच्या घातली घटाला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला. हिच सौभाग्याचं लेन, हिच सौभाग्याचं लेन, अलंकारान दिसतंय छान, अलंकारान दिसतंय छान. झेंडूच्या फुलांची माळ हिच्या घातली घटाला, झेंडूच्या फुलांची माळ हिच्या घातली घटाला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसांचं नवरात्र हिच्या वाहिल चरणाला. अंबाबाईच घेता नाव, अंबाबाईच घेता नाम, माझं मोहून गेलंय मन, माझं मोहून गेलंय मन. जगदंबा रुक्मिणी कशा लागल्यात नाचायला, जगदंबा रुक्मिणी कशा लागल्यात नाचायला. 9 दिवसाच नवरात्र हिच्या वाहिल चरणाला, 9 दिवसांचं नवरात्र हिच्या वाहिल चरणाला. 9 दिवस नवरात्रात, 9 दिवस नवरात्रात, आईचा उदो उदो करतात, आईचा उदो उदो करतात. आम्ही आंबेचे गोंधळी आलो गोंधळ घालाया, आम्ही आंबेचे गोंधळी
आलो गोंधळ घालायला. 9 दिवसाच नवरात्र
हिच्या वाहिल चरणाला,
9 दिवसाच नवरात्र.